भारत देश विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना, अग्रेसर होत असताना आणि जागतिक पटलावर महासत्ता बनण्याच्या तयारीत असताना काही अदृश्य शक्ती आहेत ज्या या देशाचं आर्थिक आणि संपत्तीचं नुकसान करण्याच्या मार्गावर आहेत. मात्र जे देशाची पोलीस यंत्रणा आहे ती या अदृश्य शक्तींचा नायनाट करण्यासाठी सज्ज झालेली आहे. आता आपण गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त जिल्ह्यात आहोत, जिथे होणाऱ्या नक्षली मुवमेंटमुळे हा जिल्हा जो आहे तो नेहमी बातम्यांच्या हेडलाईन्सवर असतो. आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका गडचिरोलीमध्ये ज्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या घातपाताच्या घटना न होत्या सौम्य पद्धतीने झालेल्या आहेत. त्यामुळे गडचिरोलीची जी ॲक्टिव्ह मुवमेंट आहेत नक्षलांची ते कुठपर्यंत पोहोचली आहे आणि गडचिरोलीमध्ये या नक्षली मुवमेंटचा कुठपर्यंत नायनाट झाला आहे या सर्व गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल सर यांच्याकडून.
गडचिरोली जिल्हा येथे घडणाऱ्या नक्षली चकमकीच्या घटनांमुळे नेहमीच चर्चेत असतो. पोलीस आणि नक्षलवादी यांच्यात झालेल्या हल्ल्यात कधी नक्षलवाद्यांचे तर कधी शहीद झालेल्या पोलीस जवानांचे मृतदेह सापडतात. भारतात माओवादाची किंवा नक्षलवादाची सुरुवात पश्चिम बंगालमध्ये एकोणीसशे साठच्या दशकात झाली होती. माओवाद्यांना नक्षलवादी असंही म्हणतात. पश्चिम बंगालमधील नक्षलबारी गावात चारू मुजुमदार यांनी तेथील जमीनदारांविरोधात आंदोलन केले होते. या आंदोलनालाच पुढे नक्षलवाद असं संबोधलं जाऊ लागलं. सत्तरच्या दशकात या आंदोलनाने अत्यंत उग्र रूप धारण केलं. सामाजिक आणि आर्थिक विषमतेमुळे ही चळवळ उदयाला आली. ही चळवळ दडपण्याचा पोलिसांकडून अनेकदा प्रयत्न झाला. गेल्या काही वर्षात माओवाद्यांचे अनेक गट तयार झाले. मध्य भारतातील अनेक भागात त्यांनी आपलं अस्तित्व प्रस्थापित केलं आहे. झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, बिहार, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या भागात या चळवळीचा मोठा प्रभाव आहे. देशातील अकरा राज्यातील नव्वद जिल्ह्यात ही चळवळ पसरली आहे असं प्रशासनाचं मत आहे. मात्र नेहमी धगधगणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यात आता ही चळवळ बऱ्याच प्रमाणात आटोक्यात आली आहे. किंबहुना असंही म्हणता येईल की गडचिरोली जिल्ह्यात ऍक्टिव्ह असलेली ही नक्षल चळवळ पोलिसांच्या कार्यकुशलतेमुळे जवळपास आता संपण्याच्या मार्गावर आली आहे. याचं उदाहरण म्हणजे माओवाद्यांनी निवडणुकीवर बहिष्कार घातल्यावरही नुकतीच झालेली लोकसभेची निवडणूक देखील गडचिरोली जिल्ह्यात शांतपणे पार पडली आहे.
आणि कसं आपण तो टॅकल केलं सर?
नाही, मागचे सहा महिन्यापासून आमचे loksabha निवडणूकच्या अनुषंगाने डिटेलमध्ये तयारी सुरू होती आणि आम्ही खूप बारकाईने सर्व तयारी करून एकूण सत्यासी कंपनीजचे डिप्लॉयमेंट निवडणूकच्या दिवशी केले होते. सैंतालीस कंपनी ऑलरेडी गडचिरोलीमध्ये डिप्लॉईड आहे आणि चाळीस कंपनी आम्हाला बाहेरून मदत भेटले होते. या व्यतिरिक्त तीन हजार लोकांची मदत भेटले होते. नऊशे अडतालीस बूथपैकी दोनशे सहा ठिकाणी आम्ही बूथ्सवर प्रिसाइडिंग ऑफिसरचे हेली ड्रॉपिंग केले. एकूण नऊशे लोकांची आम्ही हेली ड्रॉपिंग आणि पिकअप केले ई व्ही एमसह. आणि या सर्व तयारीमुळे आणि या फॅसिलिटेट करण्यासाठी आम्हाला सात इंडियन एअरफोर्स आणि इंडियन आर्मीचे एम आय सेव्हन्टीनचे चॉपर आले होते आमच्यासाठी. आणि या सर्व तयारीचे कारणामुळे या वर्षाची जी loksabha निवडणूक झालेला आहे, गडचिरोलीच्या इतिहासामध्ये प्रथमदा loksabha निवडणूक कोणतेही व्हायलंट इन्सिडेंट या कोणतेही नक्षलवाद्यांकडून घातपात आम्ही होऊ दिला नाही आणि अत्यंत शांततामय वातावरणमध्ये loksabha निवडणूक पार पाडलेला आहे.
स्थानिक लोकांच्या पाठिंब्यानेच या नक्षलवादी संघटना मजबूत झाल्या आहेत अशा प्रकारची समज होती. त्यामुळेच पोलिसांना येथील नागरिक मदत करत नव्हते. मात्र पोलीस प्रशासन आणि सरकारच्या भूमिकेमुळे सध्याचं चित्र बऱ्याच प्रमाणात बदललं आहे. I P S अधिकारी निलोत्पल यांच्या मते स्थानिक लोकांच्या पूर्ण सहकार्यानंतरच ही परिस्थिती पूर्णपणे आटोक्यात आणणे शक्य होत आहे.
आणि पोलिसांना मदत करायला ते कुठेतरी मागे पुढे बघत होते. आता परिस्थिती बदललेली आहे का सर? काय सांगाल?
खूप बदललेले आहे. आता आमचे जे सिविक ॲक्शन प्रोग्राम आहे, पोलीस दादा लोरा खिडकीचे प्रोग्राम दोन हजार एकवीसपासून सुरू केलं होता. दोन हजार बावीसचे शेवटी आणि तेवीसमध्ये आम्ही प्रोजेक्ट उडान अंतर्गत बरेचसे प्रोग्राम सुरू केलेले आहे, ज्यामध्ये एक गाव एक वाचनालय आम्ही सुरू केलेलं आहे, जिथे प्रत्येक पोस्टच्या ठिकाणी आम्ही एक एक वाचनालय पण उभारण्यात आलेलं आहे आणि तिथे आज सहा हजार विद्यार्थी त्यांचे शिक्षण घेत आहे. त्यापैकी एकशे वीस विद्यार्थ्यांचे विभिन्न गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये नोकरी लागलेला आहे. काही लोक गडचिरोली पोलीसला जॉईन केलेलं आहे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणानंतर. ते आमचे जे सिविक ॲक्शन इनिशिएटिव्ह आहे ते मागचे तीन वर्षामध्ये आम्ही सहा लाख पन्नास हजार बेनिफिशियरीपर्यंत गडचिरोलीचे आम्ही पोहोचू शकलो आहे. आणि यांचे कारण आहे की गडचिरोलीमध्ये जे जे अतिदुर्गम भागात आहे तिथे नक्षलला पाठिंबा देत होता, डिस्क्रिटली सपोर्ट करत होता, ते आता अत्यंत कमी प्रमाणात झालेलं आहे. आणि हे कारण आहे आमचे कम्युनिटी पोलिसिंग इनिशिएटिव्हचे की मागचे सुमारास चार वर्षामध्ये गडचिरोलीचे एक भी व्यक्तीची नक्षल चळवळीमध्ये भरती झालेला नाही आहे. आणि त्या कारण आहे की आता जे loksabha निवडणूक पण शांततामय पार पाडलेलं आहे आणि लोक सर्वात आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त टक्केवारी मतदान ते गडचिरोलीमध्ये हो झालेलं आहे. आणि हे सर्व असे दाखवतात की गडचिरोलीमध्ये नक्षल चळवळी खूप वीक झालेला आहे आणि लोकांचे जे पूर्वी पाठिंबा होत होता ते अत्यंत कमी झालेलं आहे आणि त्यांना प्रत्येक लोकांना मेन स्ट्रीममध्ये आणण्यासाठी आणि डेव्हलपमेंटल मेन स्ट्रीममध्ये आणण्यासाठी गडचिरोली पोलीस आणखी जे काही पाऊल उचलण्याची गरज आहे ते उचलण्यासाठी सक्षम आहे आणि ते त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत.
देश जरी आधुनिक आणि तांत्रिकदृष्ट्या सबळ होत असला तरी नक्षली मुवमेंट मात्र पाहिजे तशी ॲडव्हान्स होऊ शकली नाही, हे देखील ही मुवमेंट ढासळण्याच्या मागचं एक कारण असल्याचं सांगितलं जात आहे.
सर, देश जशा प्रकारे आर्थिकदृष्ट्या संपन्न होत आहेत, आधुनिकदृष्ट्या संपन्न होत आहेत, सर नक्षलवाद्यांकडून देखील काही आधुनिक शस्त्र किंवा काही त्यांचा ॲडव्हा ॲडव्हान्स काही पद्धतीने सुरू होतं?
असे दिसून येत नाही. नक्षलवाद्याकडे जे शस्त्र आणि दारुगोळा आहे ते आमचे जवानावर पूर्ण देशात जे हल्ला झाले होते, ज्यामध्ये आमचे जवान शहीद झाले होते, त्यांचेकडून लुटलेला शस्त्र आणि दारुगोळा आहे ते मागचे या वर्षा आपण बघितले तर छत्तीसगडमध्ये पण खूप ॲग्रेसिव्ह ऑपरेशन झालं आहे. आतापर्यंत त्यांनी शंभरचे वर नक्षलीला ठार केलेला आहे आणि आता जे सिक्युरिटी फोर्सेसचे नुकसान होत होता ते आता दिसून येत नाही. तर त्यांच्याकडे जे दारुगोळा आहे त्यामध्ये कोणतेही ॲडव्हान्समेंट झाला नाही आहे. आता अशा कोणतेही रिपोर्ट आमच्याकडे आला नाही आहे. आणि महत्त्वाचे की गडचिरोलीमध्ये हे चौथा वर्ष आहे जिथे मागच्या चार वर्षामध्ये आमचे एक पण security forces, C R P F असो की एस आर पी एफ असो की आमचे जिल्हा पोलीसचे लोक जे इथे तैनात आहे, एक पण सिक्युरिटी फोर्सेसची आमची कॅज्युअलिटी झाली नाही. तर ते आमच्याकडून जे दारुगोळा आणि शस्त्र जे दोन हजार दहा बारामध्ये ते लुटलेलं होतं त्या शस्त्र दारुगोळा आम्ही जे चकमकी झालेला आहे मागच्या दोन वर्षामध्ये मर्दनटोला एन्काउंटर आणि इतर जे एन्काउंटर झालेलं आहे त्यामध्ये आम्ही परत रिकवर केलेला आहे आणि हस्तगत केलेला आहे.
देशाच्या विकासात बऱ्याच प्रमाणात मागे राहिलेल्या गडचिरोली जिल्ह्यात सरकार आणि स्थानिक प्रशासनाने मोठ्या प्रमाणात विकासाची कामे हाती घेतली आहे. त्यामुळे स्थानिक लोकांना शिक्षण, रोजगार आणि पोलीस विभागात लागणाऱ्या अत्याधुनिक यंत्रणा देण्याच्या बाबतीत देखील सरकारचं काम उल्लेखनीय असल्याचे पोलीस विभागाचे म्हणणे आहे.
सर, नक्षली मुवमेंट संपवण्यासाठी सरकारची किती मदत होत आहे, पोलीस विभागाला काय सांग?
नक्कीच सरकारची मदतच्या शिवाय ते जे आमचे सुरू आहे नक्षलविरोधी अभियान ते शक्य होणार नाही. सरकारचे सतत पाठिंबा असतात आणि मागचे वीस वर्षामध्ये जे गडचिरोलीमध्ये जे पण नक्षल चळवळीचे विरुद्ध जे आमची लढाई आहे त्यामध्ये जे आम आम्हाला अपर हँड प्राप्त झालेला आहे त्यामध्ये गव्हर्नमेंटचे आणि आमचे पोलीस मुख्यालयाचे खूप सपोर्ट राहिलेला आहे. आणि जे पण गडचिरोली पोलीसची मागणी असतात, वेपन्सचे असतात की एम पी व्हीचे असतात किंवा मॅनपॉवरचे मागणी असतात, ते सर्व मागणी आणि फंड्सचे जे पण रिक्वायरमेंट असतात सर्व आमचे पोलीस मुख्यालय आणि गृह विभाग ते ताबडतोब त्यांचे पूर्तता करत आहे आणि त्या त्या कारणामुळे आमचे जे गडचिरोली पोलीसचे जवान आहे आणि इथे कार्यरत सर्व सुरक्षा बल आहे, त्यांचे मनोबल खूप उंच आहे.
गडचिरोली पोलीस विभागाचे पोलीस अधीक्षक I P S अधिकारी निलोत्पल यांच्या मते आता देखील रेकॉर्डवरचे नव्वद आर्म कार्डर घनदाट जंगलामध्ये ऍक्टिव्ह आहे. या सर्वांना आत्मसमर्पणाच्या मोहिमेत सहभागी होण्याची अपील देखील करण्यात आली आहे.
बऱ्याच वर्षांपासून सर पोलिसांच्या कारवाई ज्या आहेत त्या सतत सुरू आहेत. तुमच्या मार्गदर्शनात बऱ्याच कारवाया झालेल्या आहेत. नक्सली मुवमेंट किती प्रमाणात विगत झाली आहे सर, काय सांगाल?
भरपूर कमी झालेलं आहे. काफी मागच्या पाच वर्षामध्ये जे एन्काउंटर झालेलं आहे, मोठा एन्काउंटर बोरिया कसनासूरचे असो की मर्दनटोलाचे असो की आता जे आम्ही छत्तीसगडमध्ये दहा किलोमीटर आत जाऊन ते एन्काउंटर पण केलेलं आहे डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये. आता तीन दिवसापूर्वी आमचे पेरिमिली दलमचे डी व्ही सी आणि दोन सिनियर काडर्सला आम्ही न्यूट्रलाइज केलेलं आहे, ज्यामध्ये ए के फॉर्टी सेवन कार्बाईन आणि इन्सास वेपन जप्त केलेला आहे आणि पूर्ण पेरिमिली दलमचे सफाया झालेला आहे तीन दिवसापूर्वी. तर ह्या कारवाईमुळे भरपूर कमी झालेला आहे, परंतु आता पण ते लढाई जी आहे संपलेला नाही आहे. आतापर्यंत गडचिरोलीमध्ये नब्बे आर्म्ड काडर आमच्या रेकॉर्डवर आहे आणि त्यांच्यावर आमच्या बारकाईने लक्ष आहे. आणि परत मी अपील करतो त्यांना की ते सरेंडर करून मेन फोल्डमध्ये आणण्यासाठी गडचिरोली पोलीस दलातर्फे मी अपील करतो. आणि अगर असा नाही झाला तर पुढे नक्षल विरोधी अभियान आम्ही आणखी तीव्र करून त्यांचे मुकाबला करून त्यांना नक्षलवादला कमी करण्यासाठी आणि पुढच्या आगामी कालावधीमध्ये संपवण्याची पूर्ण तयारी आमची सुरू आहे.
गडचिरोली पोलिसांमार्फत राबवण्यात येत असलेल्या आत्मसमर्पणाच्या मोहिमेत भूखंडासह बऱ्याच सुविधांचा लाभ देण्यात आला आहे. माओवाद्यांनी या योजनेचा लाभ घेऊन मुख्य प्रवाहात यावे असे आवाहन देखील गडचिरोली पोलीस विभागामार्फत करण्यात आले आहे.
स्टेटस काय सर त्याचा, आतापर्यंत काय झालं?
गव्हर्नमेंट ऑफ MAHARASHTRA चे खूप चांगला नक्षल आत्मसमर्पण आमचे जे जी आर आहे, आमचे जे योजना आहे खूप चांगलं आहे. त्यामध्ये आम्ही भूखंड पण देत आहे, त्यांना आर्थिक मदत पण देत आहे आणि गडचिरोली पोलीस दलामार्फत त्यांना रोजगार आणि स्वयंरोजगारची आम्ही संधी पण उपलब्ध करून देत आहे. दोन हजार नऊ पासून आतापर्यंत तीनशे पचपन काडर्सने, माओइस्ट काडर्सने सरेंडर केलेलं आहे गडचिरोली पोलीस समोर आणि जिल्ह्याचे स्थापना ते आतापर्यंत सहाशे सहाशेचे वर नक नक्षलवादीने आमचे समोर सरेंडर केलेलं आहे. आम्ही परत अपील करते, जे पण आर्म्ड काडर राहिलेलं आहे गडचिरोलीमध्ये ते तुम्ही आत्मसमर्पण जी योजना आहे महाराष्ट्र शासनाची खूप चांगलं आहे आणि त्यांचे लाभ घ्यावा आणि ते नक्षल चळवळीला सोडून मुख्य प्रवाहामध्ये तुम्ही सामील व्हावं, जेणेकरून गडचिरोलीचे जिल्ह्याचे सर्वांगीण विकास करण्यामध्ये सर्वांना मदत होईल.
गडचिरोली पोलीस विभागाने स्थानिक ग्रामस्थांना कुठल्याही भूलथापांना बळी न पडता पोलीस विभागात सहकार्य करण्याची विनंती केली आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनेच गडचिरोली जिल्ह्याचा खरा विकास होणे शक्य असल्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितले आहे.
गडचिरोली पोलीसचे नेहमी संदेश असतात की तुम्ही कोणतेही भीतीचे बळी न पडता तुम्ही तुमचे जीवन जगा. कोणतेही नक्षलचे जे फेक प्रोपगंडा आहे, फॉल्स प्रोपगंडा आहे, त्यांचे बली न पडता जिथे जिथे आम्ही बघितले आहे की रोड, मोबाईल टावर्स, मो ब्रिजेस असे सर्व काम गडचिरोली पोलिसने मागच्या तीन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पर करून घेतले आहे जिल्हा प्रशासनाचे समन्वयामध्ये. तर जिथे जिथे डेव्हलपमेंट सुरू आहे ते डेव्हलपमेंटचे तुम्ही भाग व्हावा आणि मेन स्ट्रीममध्ये येऊन तुमचे सर्वांगीण विकास, गडचिरोली जिल्ह्याचे सर्वांगीण विकासासाठी गडचिरोली पोलीस आणि जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे आणि त्यामध्ये गडचिरोली पोलीसचे तुम्ही सहकार्य करा.
गडचिरोलीच्या इतिहासात मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असलेल्या नक्षली मुव्हमेंट आता जवळपास संपण्याच्या मार्गावर आलेले आहेत. त्यामुळे शिल्लक असलेल्या नक्षलांनी आता तरी आत्मसमर्पणाच्या मोहिमेत सहभागी होऊन समर्पण करावे अशा प्रकारची अपील गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी केलेली आहे. अन्यथा तुमचा देखील इतरत्र बाकी नक्षल्यांप्रमाणे नायनाट करण्यात येईल अशा प्रकारचे खुले आवाहन देखील त्यांनी केले आहे. कॅमेरा पर्सन प्रवीण दुपारे सह सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ।
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध। हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर। अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं Kale piles hospital dot com.